कराडला वाहतूक पोलीस जोमात, फॅन्सी नंबरवाले कोमात. फॅन्सी नंबर असणाऱ्या तसेच लायसन नसणाऱ्या तब्बल 75 दुचाकी स्वारांवर कारवाई. दुचाकी स्वारांचे दणाणले धाबे. कराड ढेबेवाडी फाट्यावर कराड शहर वाहतूक शाखेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी फॅन्सी नंबर असणाऱ्या तसेच लायसन, PUC नसणाऱ्या, इन्शुरन्स नसणाऱ्या दुचाकींवर कारवाईचा बडगा उगारला. या कारवाईमध्ये तब्बल 75 दुचाकी स्वारांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. ढेबेवाडी फाट्यावर अचानक झालेल्या या कारवाईमुळे दुचाकी स्वारांची चांगलीच पळापळ झाली. कराड शहर व परिसरात fancy number plate असणाऱ्या बहुसंख्य दुचाकी आहेत. या दुचाकी स्वारांवर कुणाचाच अंकुश नसल्यासारखे झाले होते. मात्र कराड वाहतूक शाखेच्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अशा फॅन्सी नंबर असणाऱ्या दुचाकी स्वारांना पकडून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली. याबरोबरच वाहन चालवण्याचा परवाना नसलेल्या, इन्शुरन्स नसलेल्या दुचाकींवरही कारवाई करण्यात आली. यावेळी कराड शहर वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी तसेच कर्मचारी यांनी तब्बल 75 दुचाकी स्वारांवर दंडात्मक कारवाई केली. पोलिसांनी अचानक सुरू केलेल्या या कारवाईमुळे दुचाकी स्वारांची चांगलीच तारांबळ उडाली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.